एका पिशवीत पैसे असल्याचा प्रकार निलेश राणेंनी उघड केला. मालवणमधल्या या निवडणुकीत शिवसेनेच्या निलेश राणेंनी सरशी साधली. मालवणमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला तर कणकवलीत भाजप उमेदवाराला धूळ चारत कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर विजयी झाले. सिंधुदुर्गातल्या या निकालानंतर शिवसेना आमदार निलेश राणेंनी संयमी प्रतिक्रिया दिली होती.
भावना अशा आहेत की एका डोळ्यात आनंद आहे आणि दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहे. जरी आम्ही शहर विकास आघाडी म्हणून तिकडे लढलो असलो तरी आमची बीजेपीची तिकडची सीट, नितेश राणेंची ती त्या भागातली ती सीट म्हणजे तो नगरपंचायत, तर मला त्या विषयावर आता सध्या काहीच बोलायचं नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं की आनंद मालवणबद्दल 100% आहे, पण कणकवलीमध्ये आमची लोक हरली किंवा त्यांचा पराभव झाला हे दुःख देखील.
सिंधुदुर्गातल्या या निवडणुकीच्या लढाईत खासदार नारायण राणे मात्र निवडणुकीच्या प्रचारापासून दूर होते आणि आता हेच पराभवाचं कारण भाजपनं पुढे केलंय.
आमचे सर्वांचे नेते आदरणीय राणेसाहेब हे त्या ठिकाणी निवडणुकीच्या त्या प्रक्रियेमध्ये दोन भाऊ एक दुसऱ्याबरोबर आहेत, त्यामुळे ते निवडणुकीच्या त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे भाग घेऊ शकले नाहीत. तर राणेसाहेबांनी स्वतः जर त्या निवडणुकीकडे भारतीय जनता पार्टी म्हणून भाग घेतला असता तर निकाल जो आहे तो निकाल हा भाजपाच्या पारड्यात पडला असता.
सिंधुदुर्गातल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतील पराभवानंतर नितेश राणेंनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची भेट घेतली आहे. सिंधुदुर्गातल्या भाजपच्या पराभवानंतर नितेश राणेंनी केलेल्या पोस्टचा नेमका रोख कुणाकडे, ते नेमके काय गोष्टी बोलतात याची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, news 18 Lokmat. राज्यात नगरपालिका निवडणुकीत मोठं यश मिळवणाऱ्या भाजपला चंद्रपूरमध्ये अपयशाचं तोंड पाहावं लागलं. साहजिकच पराभव मुनगंटीवारांच्या जिवारी लागलाय. मुनगंटीवारांनी मनातली खदखद बोलून दाखवली, त्याला पक्षानं सुद्धा उत्तर दिलं. पण मुनगंटीवारांचा आक्रमक पवित्रा पाहिल्यानंतर का कुणास ठाऊक अनेकांना एकनाथ खडसेंची आठवण येते.
गटबाजीचा परिणाम होण्याची शक्यता असते जर पार्टींनी तसं पोषक वातावरण केलं. जर एक नेते आमदार हा कार्यक्रम रद्द करावा म्हणून लेखी पत्र देतात आणि माननीय देवेंद्रजी जे संघाच्या मुशीत घडलं असं सांगतात ते एका शब्दाने या विषयावर चर्चा करायला तयार नसते. काँग्रेसनी त्यांच्या नेत्याला शक्ती दिली, आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली.
माजी मंत्री आणि भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षातील गटबाजीवर थेट हल्लाबोल केलाय. नगरपालिका निवडणुकीत पक्षानं शक्ती दिली नाही असा थेट आरोप सुधीर मुनगंटीवारांनी केला. चंद्रपूर जिल्ह्यात 11 पैकी 7 नगर परिषदांवर काँग्रेसनं विजय मिळवला. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांनी नाराजी व्यक्त केली. गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या चारही जिल्ह्यात एकही मंत्री नाही याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणे, त्यांना आश्वस्त करणे, विश्वास देणे ही एक व्यवस्था लागते आणि आपण त्या दृष्टीने प्रतिनिधी बनवतो. पण आज 2 जिल्हे असे आहे जिथं 4 आणि 5 प्रतिनिधी मंत्री म्हणून आहे, तर याचा मतदार आणि कार्यकर्त्यांच्या संवादावर याचा निश्चितपणे विपरीत परिणाम होत असतो.
सुधीर मुनगंटीवार यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे भाजपकडून तातडीनं दखल घेण्यात आली. मुनगंटीवारांना शक्ती दिली जाईल असा शब्द पक्षाकडून देण्यात आला.
सुधीर भाऊंना कुठली ताकद कमी पडली असेल तर त्याची भरपाई ही आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही देऊ. पूर्ण ताकद देऊन चंद्रपूरची महानगरपालिका आम्ही निवडून आणू.
मंत्रिपद दिलं असतं तर मग सगळे निवडून आले असतं असं म्हणणं आहे. आता त्यांचं मत असू शकतं, मला फार चंद्रपूरचं काही मला माहित नाही, मी तिकडे गेलो नाही.
सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षातल्या गटबाजीवर थेट भाष्य केलं. पक्षातल्या गटबाजीवर आणि नेत्यांवर भाजपचं नेतृत्व थेट वक्तव्य करत नाही. मात्र सुधीर मुनगंटीवारांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. आता पक्ष सुधीर मुनगंटीवारांना शक्ती पुरवतं की नाही हे महापालिका निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. Bureau report, news 18 Lokmat. तर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपनं अभूतपूर्व असं यश मिळवलं, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचा आवाज बुलंद आहे. आता सत्ताधाऱ्यांनी मुंबईच्या रणांगणात उतरत ठाकरेंना डिवचलंय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मशाल चिन्हावरून बोचरी टीका केली आहे.
नगर परिषदेत ठाकरेंच्या शिवसेनेचा धुव्वा. अंबरनाथ धाराशिवमध्ये जबर धक्का. सत्ताधाऱ्यांकडून बोचरी टीका. गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बार अखेर उडाला.
महायुतीनं विधानसभेप्रमाणेच नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीतही घवघवीत यश मिळवत आपली जादू कायम ठेवली. या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकावरचा पक्ष ठरलाय, तर ठाकरेंची शिवसेना शेवटून दुसऱ्या क्रमांकावर आहे. लवकरच होणाऱ्या महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती होणार आहे. यावरून भाजप नेते आशिष शेलार यांनी कवितेतून ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मशाल या चिन्हावरून शेलारांनी ठाकरेंना डिवचलंय. मराठी माणसा जागा हो, मारली तुम्ही हाक, आव्हानाला दिली पहा त्याने भरभरून साथ. दऱ्याखोऱ्यातून मराठी माणूस पेटून उठला, स्वार्थी मशालीला आईस्क्रीमच्या कोनासारखा फेकला. इंजिनचे तर निशाण मिटले, तुमच्या अहंकाराला चटणीसारखे ठेचले. मराठी माणसांचे हे यश पाहून आमच्या डोळ्याचे पारणे फिटले. नगरपालिकांमध्ये जे घडले तसेच मुंबईसह पालिकांमध्ये घडेल. मराठी माणूस तुम्हाला मोठ्या सन्मानाने पाडेल. 0 + 0 बेरीज 0 हा गणित नियम खरा ठरेल. शेलारांच्या या टीकेवर खासदार संजय राऊत यांनी जोरदार पलटवार केलाय.
आशिष शेलार काय म्हणतात त्याच्यावरती या राज्याचं नाव तर भाजपचे राजकारण हल्ली चालत नाही, मुंबईतले राजकारण चालत नाही त्यांच्या बोलण्यावर, हे त्यांनाही माहिती आहे. तेव्हा असे टीका टिप्पण्या करून काही आम्हाला फरक पडत नाही.
नगर परिषद निवडणुकीच्या निकालात ठाकरेंच्या शिवसेनेने राज्यभरातच खराब कामगिरी केल्याचं दिसून आलं. त्यातही अंबरनाथ आणि धाराशिव सारख्या बालेकिल्ल्यात ठाकरेंना एकही जागा मिळवता आली नाहीये. धाराशिवमध्ये ठाकरेंचे आमदार खासदार असूनही त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. यावरूनच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मुलानं मल्हार पाटील यांनी ओमराजेंवर जोरदार टीका केली. त्यांनी शिवसेनेच्या मशाली चिन्हाचा उल्लेख करत ओमराजेंना खिजवलंय.
मी आज ह्या दोन्ही खासदाराला आणि आमदाराला ओपन चॅलेंज देतो. आम्ही भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर निवडून आणणार आहे. तुझ्या धमक असेल तर तू उबाठाचा अध्यक्ष फक्त निवडून दाखव. तुझ्या धमक असेल तर आईस्क्रीम कोनचा अध्यक्ष तू निवडून दाखव. मल्हार पाटील आपलं नाव बदलेल.
नगर परिषद नगरपालिका निवडणुका या वैयक्तिक संपर्काच्या मानल्या जातात. त्यामुळे सगळे पक्ष गावपातळीवर संघटना विस्ताराची संधी म्हणून पाहतात. राज्याच्या बदलत्या राजकीय समीकरणामुळे यंदा या निवडणुकाही पक्षीय पातळीवर लढल्या गेल्या. प्रमुख पक्षांनी आपापले बळ वाढवण्याचा आणि पाळंमुळं रुजवण्याचा जोरदार प्रयत्न केला.
पण मविआनं ही निवडणूक गांभीर्यानं घेतली नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला इतर तीन पक्षाच्या तुलनेत जेमतेम यश मिळालंय. त्यांच्या शिवसेनेचे अस्तित्व शहरी भागापुरताच असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांना टीकेची आयती संधी मिळाली आहे. Bureau report, news 18 Lokmat.
खरं तर वैचारिकदृष्ट्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी इतका लवचिक पक्ष कुठलाही नाही. ते फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन हिंदुत्ववादी भाजपच्या सोबत संसार करू शकतात. भाजपच्या सोबत लढण्यासाठी पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या सोबत जाऊ शकतात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला आसमान दाखवण्याच्यासाठी आता या अजित पवार यांच्या पक्षानं तिरकी चाल खेळायचा निर्णय घेतलाय का, हा प्रश्न पडतोय. त्याचं कारण आहे पडद्यामागे गेल्या 48 तासात घडलेल्या अनेक गोष्टी. भाजपचा धक्का, दादांचा इरादा पक्का. अजित पवार घेणार भाजपला अंगावर.
सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
पुण्यात अजित पवारांची तिरकी चाल.
एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू.
राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महायुतीतल्या फोडाफोडीवर व्यक्त केलेली ही नाराजी.
एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले.
अजित पवारांच्या नाराजीला किनार आहे ती काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं राबवलेल्या ऑपरेशन कमळची.
नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या पक्षाचे डझनभर नगरसेवक भाजपनं काही दिवसांपूर्वी आपल्या गळाला लावले. महायुतीतील ही फोडाफोडी अजित पवारांच्या चांगलीच जिवारी लागली आहे.
मधल्या काळामध्ये साधारण आमचं अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्रपक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू.
पिंपरी चिंचवड पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं भगदाड पाडलं. अजित पवारांच्या शिलेदारांनाच भाजपनं आपल्या पक्षात घेत राष्ट्रवादीची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अजित पवारांनी भाजपला गर्भित इशारा दिलाय, तर भाजपनंही अजित पवारांना उत्तर दिलंय.
ह्याच्यात नाराज विराज होऊन चालत नसतं. सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
Everything is fair in love, war and election.
तिसरा त्याला आता ऍड झालेला आहे सध्या. म्हणजे नुसतं प्रेमात युद्धात नाही तर निवडणुकीवर सध्या सगळं माफ आहे. आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू.
एकीकडे भाजपला थेट भिडण्याची तयारी करत असताना अजित पवार पुण्यात तिरकी चाल खेळण्याच्या तयारीत आहेत. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेससोबत मागच्या दारानं चर्चा सुरू केल्याचं बोललं जात आहे.
वन ऑन वन असं एक आव्हान उभं करू शकतात का? मताचा स्प्लिट किंवा मतं फुटणं किंवा मतांची विभागणी हा जो काही प्रकार आहे तो जर टाळता आला तर ते शक्य होतंय का अजित पवारांना, हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एक नक्की, भाजपला पुण्यामध्ये तगडं आव्हान द्यायची तयारी जी आहे ते अजित पवार यांनी चालवली आहे हे नक्की.
पुण्यात भाजपला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींची मोट बांधण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलाय. दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीची चर्चा जोरात सुरू आहे.
याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चा वरिष्ठ लेवलला चालू आहेत आणि तशा प्रकारे त्या पद्धतीने काम चालू आहे. आणि सर्व उमेदवार जे आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीमधील जे उमेदवार आहेत किंवा दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांची मनोमन भावना गेल्या अनेक वर्षापासूनची की या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजेत.
मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते. तीच मताची विभागणी.